नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था आणि खाजगी संस्थेच्या शिक्षक भरती जाहिराती पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत अल्पसंख्याक दर्जाप्राप्त क्रांती शिक्षण संस्था विरली बुज द्वारा संचालित बाबा वळगुजी हुमने विद्यालय, मांगली चौक, तालुका पवनी, जिल्हा भंडारा, 100% अनुदानित. तर हे विद्यालय 100% अनुदानित आहे. पदाचे नाव माध्यमिक सहाय्यक शिक्षक, शिक्षण सेवक, शिक्षण सेवकाचे पद आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA B.Ed Marathi. एकूण पदे एक जागा. सूचना: सदर संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे वरील पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येईल, म्हणजेच ओपनमधून भरण्यात येईल. मानधन, वेतन व वयोमर्यादा शासकीय नियमानुसार राहील. उमेदवारांनी मुलाखतीस प्रत्यक्ष दिनांक 10/10/2024, म्हणजेच 10 ऑक्टोबर 2024 रोज गुरुवारला सकाळी 11 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत अर्जासह तसेच साक्षांकित व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचे स्थळ, तर या ठिकाणी मुलाखतीचे स्थळ दिले आहे. क्रांती शिक्षण संस्थेचे कार्यालय, स्पंदन नर्सिंग कॉलेज, बेलाटी रोड, कोंढा कोसरा, तालुका पवनी, जिल्हा भंडारा. अध्यक्ष, क्रांती शिक्षण संस्था विरली बुज. सचिव, क्रांती शिक्षण संस्था विरली बुज. जाहिरात क्रमांक 2, South Indian Education Society registered Tamil Linguistic Minority Institution. तर तमिळ भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. सरस्वती विद्यालय, शंकरनगर, नागपूर 440010. वॉन्टेड शिक्षणसेवक, शिक्षणसेवक पाहिजेत. Applications are invited from the eligible candidates for the post of शिक्षण सेवक in clear vacancies as mention below. तर अर्ज मागवण्यात येत आहे पात्र उमेदवारांकडून शिक्षण सेवक क्लिअर व्हेकन्सीज करिता खाली दिलेल्या पदासाठी. सिरियल नंबर 1, पोस्ट, पदाचे नाव शिक्षण सेवक, subject maths, number of post एक जागा, कॅटेगरी 6 to 8, वर्ग सहावी ते आठवीकरिता. Minimum qualification graduation with D.Ed in relevant subject. Candidate with higher qualification will be preferred. TET/CTET compulsory. तर या ठिकाणी ग्रॅज्युएशनसोबत D.Ed दिलेल्या विषयामध्ये, त्याचबरोबर हायर क्वालिफिकेशन असलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. TET paper 2 किंवा CTET paper 2 compulsory pass असणे आवश्यक आहे किंवा कंपल्सरी आहे. त्यानंतर इन्फॉर्मेशन आहे. सूचना 1, qualified and eligible South Indian candidates with Tamil language. South Indian कॅन्डिडेट्स उमेदवार पाहिजे आहे क्वालिफाईड आणि पात्र. त्याचबरोबर तमिळ लँग्वेज, तमिळ भाषा यायला पाहिजे त्या उमेदवाराला. Will be given preference. अशा उमेदवारांना प्रिफरन्स, प्राधान्य देण्यात येईल. 2, scale of pay as per government rule of शिक्षण सेवक. शिक्षण सेवकाचे जे काही सरकारचे नियम आहे त्यानुसार पगार मिळेल. 3, candidate studied through English medium and having fluency in English only need apply. तर ज्या उमेदवाराचे शिक्षण इंग्लिश मिडियममधून झाले आहे आणि इंग्लिशमध्ये फ्लुएन्सी आहे त्यांनीच इथे अप्लाय करायचं आहे. 4, qualification must be through regular studies and approved university. 5, eligible candidates only will be called for the personal interview. वैयक्तिक मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांनाच बोलावल्या जाईल मुलाखतीला. 6, candidates already in regular service in other aided institution also can apply following due procedure. तर आधीच नोकरीत असलेले उमेदवार जे अनुदानित संस्थेवर काम करत आहेत ते त्यांच्या ड्यू प्रोसिजरनुसार अप्लाय करू शकतात. मुद्दा क्रमांक 7, if number of candidates are more, screening test will be conducted with advance intimation. 8, candidate with knowledge of other skills like art and music in addition to the above mention essential qualification will be given preference. तर वर दिलेल्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेबरोबरच जर आर्ट आणि म्युझिक जर उमेदवारांकडे असेल ही पात्रता तर त्यांना प्राधान्य देण्यात येईल. 9, application form can be had in the school office from 11 AM to 5 PM on all working days. सर्व वर्किंग डेजमध्ये अप्लिकेशन फॉर्म शाळेच्या ऑफिसमध्ये अवेलेबल आहे. वेळ दिला आहे सकाळचे 11 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत. 10 number, serial number 10, filled in application along with attested testimonials with full details should be addressed to the headmaster, Saraswati Vidyalaya, Shankarnagar, Nagpur 440010 and submit to the school office on working hours on or before 30/9/2024, 30 September 2024पर्यंत.
3. ही जाहिरात इंग्लिश मिडियम शाळेची आहे. CBSE affiliation number 1131037, Ira English Medium School, Pandharkawada, run by Yug बहुउद्देशीय संस्था. Address Chalbardi Road, Pandharkawada, District Yavatmal, Maharashtra. Walk in interview. 1. Self motivated, goal oriented, experienced academician with necessary qualification and administrative experience as per CBSE guidelines. 2. Keep original documents and One set of Xerox at the time of interview. 3. Accommodation will provide as per school rule. शाळेच्या नियमानुसार राहण्याची व्यवस्था प्रोव्हाइड केल्या जाईल. If you have skill of teaching and a zeal to explore yourself with command over English, we have brought a golden opportunity for you. जर तुमच्याकडे स्किल असेल, कौशल्य असेल टीचिंगचं आणि तुम्हाला एक्सप्लोअर करायचं असेल स्वतःला तर आणि इंग्लिशवर तुमची कमांड असेल, तर तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत गोल्डन अपॉर्च्युनिटी, सोनेरी संधी, सुवर्ण संधी. सब्जेक्ट किंवा post: teachers, TGT/PGT/PRT, म्हणजेच शिक्षक पाहिजेत या ठिकाणी ट्रेन ग्रॅज्युएट टीचर किंवा पोस्ट ग्रॅज्युएट टीचर किंवा PRT. Subject and vacancies: English 3, maths 3, science 2, social science 3, dance teacher 2, art and craft teacher 2. तर अशा पद्धतीचे विषय आणि व्हेकन्सीज या ठिकाणी दिली आहे. Qualification as per post: UG/PG/B.Ed/D.Ed. पोस्टनुसार तुमचे क्वालिफिकेशन या रकान्यात दिले आहे, त्यानुसार पाहिजे आहे. Then non teaching subject किंवा पोस्ट, पदाचे नाव non teaching staff. Subject and vacancies: clerk, Tally expert, two vacancies. Qualification graduate Tally. Information, सूचना: salary is not a constraint for the deserving candidates. Interview date 6 October 2024, म्हणजे 6 ऑक्टोबर 2024 मुलाखतीची तारीख. Registration time 9 AM to 10 AM. Registration करण्याचा वेळ आहे 9 वाजेपासून 10 वाजेपर्यंत. Selection process: 1, written test, 2, demonstration, 3, interview. तर या ठिकाणी पहा, सिलेक्शन प्रोसेस अशी राहणार आहे तीन स्टेजेसमध्ये. पहिली स्टेज आहे रिटन टेस्ट, दुसरी स्टेज डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे डेमो होणार आहे, थर्ड स्टेप किंवा स्टेज इंटरव्ह्यू, मुलाखत. त्यानंतर आहे send your resume and videos of teaching if available up to 4 October 2024. तर तुम्हाला तुमचा रिझ्यूम पाठवायचा आहे, तसेच तुम्ही टीचिंगचे व्हिडिओ जर तुमच्याकडे अवेलेबल असेल ते सुद्धा पाठवू शकता. कधीपर्यंत? तारीख दिली आहे 4 ऑक्टोंबर 2024पर्यंत.
Via email, हा शाळेचा ईमेल ॲड्रेस आहे, ऑर व्हॉट्सॲप नंबर किंवा या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही तुमचे व्हिडिओ पाठवू शकता. क्रमांक 4, walk in interview, Career Vision Academy. We are hiring teachers for foundation courses, class 8 to 10th, CBSE. तर CBSE कोर्सेससाठी वर्ग आठवी ते दहावीसाठी शिक्षक भरती या ठिकाणी होत आहे. एक, वन पोस्ट SST, एक जागा social studies. Two post English, दोन जागा इंग्लिशसाठी आहे. थ्री, वन पोस्ट सायन्स, एक जागा सायन्ससाठी. चार, टू पोस्ट मार्केटिंग आणि दोन जागा मार्केटिंगसाठी. सूचना आहे Head oblique marketing executive. Address: Career Vision Academy, beside Tejaswini Junior College, Koradi, Nagpur. Time from 10 AM onward, 10 वाजेपासून समोर. Kindly come with your latest resume on 27/9/2024. रिझ्यूमसोबत यायचं आहे 27/9/2024, 27 सप्टेंबर 2024, फ्रायडे. ओनली व्हॉट्सॲप आणि व्हॉट्सॲपसुद्धा करू शकता, 8390959350. जाहिरात क्रमांक 5, MSPM Group, Somaiya Group of Institution. तर ही जाहिरात सोमय्या ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशनची आहे. रिक्वायर्ड पाहिजेत BAMS, engineering, nursing and pharmacy college. Job location Chandrapur, Bhadravati and Wani. तर पहा, या ठिकाणी जॉब लोकेशन आहे चंद्रपूर, भद्रावती आणि वनीकरिता. Serial number 1, post librarian किंवा assistant librarian. Number of vacancy एकूण चार जागा. Qualification and experience MLib oblique BLib with 5 years experience. Serial number 2, post पदाचे नाव senior clerk for scholarship oblique office oblique exam. Number of vacancy एकूण 12 जागा. Qualification and experience any PG with 5 years experience. Preference to BE oblique BTech candidate. Serial number 3, post cashier oblique assistant accountant. Number of vacancy एकूण जागा चार जागा. Qualification and experience MCom Tally with 5 years experience. Serial number 4, post पदाचे नाव lab assistant, laboratory assistant. Number of vacancy एकूण 11 जागा. Qualification and experience D Pharm oblique BSc oblique GNM oblique Poly. Serial number 5, post पदाचे नाव इन्स्ट्रक्टर. नंबर ऑफ वेकन्सी एकूण जागा एकूण पाच जागा. Qualification and experience ITI in fitter oblique welder oblique electrician Turner/carpenter. Information सूचना: The applications can be sent to somaiya mspm@gmail.com within 10 days from the date of this advertisement along with latest passport size photo and copies of testimonials oblique certificates. Bharti Pawar यांचा संपर्क क्रमांक दिला आहे 8208052991.
क्रमांक 6, सन्मार्ग शिक्षण संस्था, श्रीमती राधिकाताई पांडव College of Engineering, near Dighori Naka, Umred Road, Nagpur 440034.
Walk in interview. Interested candidates should appear for the interview on date and time mentioned below along with biodata and two passport size photograph. तर इच्छुक उमेदवार इंटरव्ह्यूला उपस्थित राहू शकतात दिलेल्या डेटवरती आणि टाईमवरती. त्याचबरोबर उमेदवाराने आपल्यासोबत बायोडाटा आणि दोन पासपोर्ट साईज फोटोग्राफ मुलाखतीला जाताना ठेवायचे आहे. Serial number 1, serial number 1 to 8 सर्वच जागा आहे. नेम ऑफ पोस्ट, पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर या पदाकरिता आहे. ब्रँच पाहू. असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी कोणकोणत्या ब्रँचेससाठी या जागा आहेत? पहिली ब्रँच आहे कम्प्युटर इंजिनिअरिंग, त्यानंतर आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग, त्यानंतरची आहे ब्रँच इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, त्यानंतर आहे सिव्हिल इंजिनिअरिंग, त्यानंतरची ब्रँच आहे इलेक्ट्रॉनिक्स अँड टेली इंजिनिअरिंग, त्यानंतरची ब्रँच आहे MBA and MCA, त्यानंतरची ब्रँच आहे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स आणि सर्वात शेवटची ब्रँच आहे असिस्टंट प्रोफेसरसाठी sports teacher. Date and time of interview, दिनांक आणि वेळ मुलाखतीचा दिला आहे. शेवटच्या रकान्यात पहा, 27/9/2024, म्हणजे 27 सप्टेंबर 2024. वेळ आहे 12:30 PM to 4 PM, 12:30 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत. सूचना: Qualification and pay scale as per AICTE and sorry oblique DTE oblique RTMNU norms. Secretary, Sanmarg शिक्षण संस्था, नागपूर. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.